सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल जे काही मुलांचे प्रश्न होते, काल लाईव्ह आल्यानंतर सुद्धा तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी शेअर केल्या होत्या, तरी सुद्धा काही मुलांचे प्रश्न आहेत अजूनही की सर हॉल तिकीट यायला नाही आहेत, कॉन्स्टेबलचे कधी येणार आहेत. कालपर्यंत जे अपडेट होती संध्याकाळपर्यंत ती लाईव्हच्या माध्यमातून मी क्लिअर केलेली होती की चालकचं आलेले आहेत, त्याच पद्धतीने कारागृहाचे सुद्धा आलेले आहेत, पण काही मुलांचे यायला सुद्धा नाही आहेत किंवा कॉन्स्टेबलचे कधी येतील हा एक प्रश्न होता. आणि त्याच पद्धतीनं दुसरा प्रश्न आहे की OMR sheet जी आहे ती कशा पद्धतीने भरायची आणि जर चुकलं तर त्याचं नुकसान काय हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्याच पद्धतीनं हॉल तिकीट सोबत इतर डॉक्युमेंट कोणते कोणते आणि काय साहित्य घेऊन जायचं हे एक थोडक्यामध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं ते म्हणजे जे काही छत्रपती संभाजीनगरची जे काही ह्याचे कारागृहाची लिस्ट आहे ती आलेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा आलेलं आहे, थोडक्यात त्याची पण इन्फॉर्मेशन देणार आहे. त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा काय घेऊन जायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. असे जवळजवळ 4 ते 5 घटक आता मी पूर्ण करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आज दुपारनंतर की 4 दिवसामध्ये शेवटचा काय अभ्यास करावा, कसं करावं किंवा कशा पद्धतीनं फेस करावे हे सगळे दिवस, याच्यावरती संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत आणि लवकर लवकर भेटून जाईल. त्याच पद्धतीनं दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काल लाईव्हला आल्यानंतर मुलांचे प्रश्न होते की सर टेलिग्राम चॅनल कुठे आहे, टेलिग्राम चॅनल कुठे आहे, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, तिथे जाऊन तुम्ही तो टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. तो खूप महत्त्वाचा विषय आहे. जे काही लेखी परीक्षेबद्दल काही मुलांचे हॉल तिकीट आलेत, काही मुलांचे नाहीत आणि खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत, सर्वचे इश्यू सुद्धा आहेत आणि सारखं इलिव्हॅलिटी पण दाखवत आहे. सो अशा पद्धतीनं डिपार्टमेंटनं याच्यावरती लवकर लवकर निर्णय घेऊन, कारण की 4 दिवस राहिले, मुलांनी अजून कुठून कुठं जायचं हे सुद्धा माहित नाही, तिकीट सुद्धा काढायला नाहीत. काल लाईव्हला आल्यानंतर काही मुलांचे प्रश्न होते की काय करायचं सर, कसं करायचं वगैरे वगैरे. तर विनंती करतो डिपार्टमेंटला की याच्यावरती सगळ्या गोष्टी लवकर लवकर करून या मुलांना जो नाहक त्रास होतोय त्याला अजिबात होता कामा नये यासाठी प्रयत्न करावेत. तर आता मुंबईची लेखी परीक्षा जे हॉल तिकीट आहे कुठले आले, 2 घटकांची यायला सुरुवात दिलीत. काल सुद्धा विश्लेषण केलेलं होतं की चालकचे जे आहे सिक्वेन्स प्रमाणे 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता चालक असणार आहे, 11 तारखेलाच दुपारी 2:30 वाजता कारागृहाचं असणार आहे आणि 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता सगळ्यात मोठी परीक्षा कॉन्स्टेबलची असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पहिले 2 घटकांचं हॉल तिकीट हे आलेले आहेत, म्हणजे चालकचं आणि कारागृहाचं. आता उरला घटक तो म्हणजे कॉन्स्टेबलचा. मग कॉन्स्टेबलचं कधी यायला सुरुवात होतील, तर कॉन्स्टेबल किंवा इतर जे घटक आहेत बाकी या 2 घटकांचे, पहिले 2 घटक जे होते त्यांचे हॉल तिकीट यायला नाहीत, असे विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते की सर त्याचे कधी येणार आहेत, तर उरलेले जे काही चालकचे आणि कारागृहाचं जे हॉल तिकीट आहे ते आज दिवसभरात येऊन जाईल, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे दुपारी 2-3 पर्यंत सगळ्या गोष्टी पूर्ण होतील.
आता विषय कॉन्स्टेबलचा, तर कॉन्स्टेबलकडे सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष आणि अजून सुद्धा कॉन्स्टेबलचा एकही हॉल तिकीट यायला नाही, कारण की मला विद्यार्थ्यांनी जवळजवळ 350-400 हॉल तिकीट पाठवलेले आहेत. सो त्यांचा पहिला आभार की त्यांनी एवढा विश्वास ठेवून कोणतीही माहिती न लपवता सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एवढा मोठा विश्वास तुम्ही जर दिलाय त्याचा तडा जाऊ देणार नाही आणि ही इन्फॉर्मेशन कुठेही शेअर होणार नाही याची नोंद घेतो मी. तर त्या पद्धतीनं कॉन्स्टेबलचे जे हॉल तिकीट आहे आज संध्याकाळी 5-6 नंतरच यायला सुरुवात होईल आणि संध्याकाळी 11, 10:30, 11 ही शेवट वेळ असेल. आणि आज दिवसभरात कॉन्स्टेबल पण, त्याच पद्धतीने कारागृह पण आणि चालक सुद्धा या तिन्ही घटकांचं हॉल तिकीट येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हा झाला हॉल तिकीटचा मुद्दा, कारण की घाबरून जाऊ नका म्हणून आधीच सांगितलेलं होतं. फक्त विषय मॅटर काय होतोय की विद्यार्थ्यांना परफेक्ट ऍड्रेस कळत नाही, उतरायचं CST ला, दादरला उतरायचं, घाटकोपरला उतरायचं, कुठं उतरायचं त्यांना नेमकं कळत नाही. त्यामुळे हे मोठं नुकसान होणार आहे, कारण की लांब लांब जर सेंटर असेल, समजा फॉर एक्झाम्पल आम्ही तिकीट दादरला काढले तर सुद्धा दादरपासून पाठीमागं जायचं, पुढे जायचं, बस बदला, रिक्षा करा, चालत जावा, अशा पद्धतीनं भीतीचं वातावरण जर झालं तर मग 2-3 मार्कांचं नुकसान ह्या विद्यार्थ्यांचं होऊ शकतं, हे मात्र नक्कीच. तो अशा पद्धतीनं जरी हॉल तिकीट यायला नसतील तरी सुद्धा हॉल जे काही तुमचं तिकीट आहे, ट्रेनचं असेल, बसचं असेल, बाय वे तुम्ही कोणत्याही रोडने जात असाल त्याचाच विषय तर तुम्ही बघा. पण तुम्हाला दादर किंवा CST हे मोठे ठिकाणचे तुम्ही तिकीट काढा, जाता जाता सगळे तुम्हाला स्टेशन भेटून जाईल. मोठे मोठ्या स्टेशनला त्या ट्रेन जे एक्सप्रेस आहेत ते थांबतात, तिथून जर तुम्ही उतरला तर लोकल ट्रेनने तुम्ही तुमच्या सेंटरला जाऊ शकता, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं हॉल तिकीटबद्दल संपूर्ण क्लिअर मुद्दे तिन्ही घटकाचे आलेले आहेत. दोन घटकांचं, एक घटकाचा फक्त राहिलेला आहे, ते आज दिवसभर येऊन जाईल. संध्याकाळी 10:30-11 पर्यंत सगळे हॉल तिकीट येऊन जातील याची नोंद घ्यायची आहे, किंवा लेट सुद्धा होऊ शकतो, कारण की ॲट अ टाइम 3 दिवसामध्ये एवढी 40,000 प्लस हॉल तिकीट पाठवतात याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं सर्व्हरचे इश्यू सुद्धा आहेत आणि 12 नंतर जर चेक केला तर 100% तुम्हाला हॉल तिकीट मिळून जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं हॉल तिकीट बद्दल. आता OMR शीटवरती आपण बोलणार आहोत की बाबा OMR sheet कशी भरायची, कशा पद्धतीने भरायची, काय चुकलं तर काय नुकसान काय, डिसएडव्हान्टेज काय आहे, या सगळ्या आता विश्लेषण आपण कंटिन्यू बघणार आहोत. तर बघा OMR sheet म्हणजे काय, तुम्हाला सगळे जे असतात तुमचे क्वेश्चन्स, 100 क्वेश्चन्स असतात, ते 100 क्वेश्चन तुम्हाला सर्कलमध्ये गोल करायचे असतात आणि खाली कार्बन असतोय त्याच्यावरती ते प्रिंट होते आणि जोपर्यंत तुमचा पेपर पूर्णपणे होत नाही शेवटच्या सेकंदापर्यंत, तोपर्यंत तुम्ही भाग 1 आणि भाग 2 कोणत्याही पद्धतीने एकमेकांपासून वेगळा करायचा नाही असं सर्वसाधारण सूचनामध्ये दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. काही विद्यार्थी चुकून फाडतात मग ते प्रिंट होत नाहीत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय, त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं याची नोंद घ्यायची आहे. पहिली गोष्ट आहे की तुम्हाला जे काही भाग 1 आणि भाग 2 आहेत ते एकमेकापासून वेगळे करायचे नाहीत याची नोंद घ्यायची आहे. आता जे काही सिक्वेन्स आहे, आता ह्याच्यामध्ये पहिला जर आपण कॉलम जर बघितला तर रोल नंबर म्हणून आहे, तर तो रोल नंबर तुमच्या हॉल तिकीटवर दिलेला आहे. मी काल लाईव्हला सुद्धा सांगितलं होतं की रोल नंबर त्याच्यामध्ये रीड केलेला आहे, आसन क्रमांक वगैरे जो म्हणतोय त्याला ते सुद्धा त्याच्यामध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवायचं.
नंतर केंद्र क्रमांक सुद्धा आहे, किती नंबरचा आहे, काल 1005 होतं एका विद्यार्थ्याचा, नंतर 305 नंबरच्या मुलगीचं सुद्धा होतं कारागृहचं. अशा पद्धतीनं तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन काल लाईव्हच्या माध्यमातून केलेलं आहे. तर रोल नंबरमध्ये बघा, 5 ते 6 कॉलम तुमचा सीट नंबर कशा पद्धतीनं असेल, जास्तीत जास्त करून तो 5 आकडीच असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तो अशा पद्धतीनं तुमचा रोल नंबर समजा फॉर एक्झाम्पल 100 असेल, 100 म्हणजे किंवा 1005 असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, खूप महत्वाचं, एक जो एक स्क्वेअर असतोय कंटिन्यू 1005 लिहायचा वरच्या स्क्वेअरमध्ये, वरच्या स्क्वेअरमध्ये 1005 लिहायचं आणि एक कुठे आहे त्याला गोल करायचं, 0 कुठे आहे त्याला गोल करायचं, त्याच कॉलमला खाली तो आकडा कुठे आहे ना त्यालाच फक्त गोल करायचं. काही विद्यार्थी काय करतात, पूर्ण आडव्या चौकोनमध्ये 1005 लिहितात आणि एकाच साईडला एका कुठेतरी 1005 करतात आणि संपवतात, आणि मग OMR sheet check होत नाही, कारण त्याचं रिझनच असं असतं की तुम्ही जे इन्फॉर्मेशन फिलअप केलेली असते ते चुकीचे असते, त्यामुळे हे प्रॉब्लेम यायला नको, लक्षात ठेवायचं. आता रोल नंबरला पूर्ण आडवा कॉलम दिलेला आहे, तिथे तुम्ही पूर्ण जे काही डिजिट असतील तुमचे ते सगळे टाकायचे आणि त्या त्या डिजिटच्या खाली जो कॉलम आहे तो तो सर्कल तुम्हाला राऊंड करायचा, गोल करायचा आहे. आणि गोलच्या बाहेर किंवा जास्तच एकदम बाहेर किंवा अर्धा गोल, पाव गोल अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीने करणार, पूर्ण सर्कल जो आहे तो पूर्ण सर्कल तुम्हाला गोल करायचा आहे, रंगवायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता रोल नंबरच्या बाबतीत सांगितलं. आता परीक्षा केंद्र कोड सगळं त्याच्यावरती असते. परीक्षा केंद्र कोड जो असतो तिथं तिथं तुमचे जे काही आसन क्षमतेचे सगळे मोठा बोर्ड लावलेला असतो बाहेर, त्या बोर्डावरती एकंदरीत सगळ्यांचे सीट नंबर कुठल्या खोलीत आहे, कसा आहे, सगळं दिलेलं असतं आणि तिथं तुम्हाला परीक्षा केंद्र कोड सुद्धा दिलेला असतो. तो केंद्र कोड तिथले जे पर्यवेक्षक असतात ते पण सांगतील आणि तुम्ही सुद्धा जाता तर बघून जायचंय. त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 4 आकडे आहेत, ते पण तुम्हाला त्याच पद्धतीने भरायचे आहे. आडव्या कॉलममध्ये समजा 440 तर 440, तर तुम्हाला 4च्या जो खाली जो राऊंड आहेत, गोल गोल आहेत सगळे, त्याच्यामध्ये 4, नंतर दुसऱ्या कॉलममध्ये खाली यायचं, परत त्या 4ला गोल करायचं आणि पुढे जाऊन 0ला 0 1 नंबरला असतो त्याला गोल करायचा. अशा पद्धतीनं तुमचा परीक्षा कोड जो आहे तो टाकायचा आहे. नंतर प्रश्नपत्रिका क्रमांक हा सुद्धा त्या प्रश्नपत्रिकेवरती असतोय, तो सुद्धा भरत असताना पूर्ण आडवा सगळा टाका आणि त्या त्या कॉलममध्ये त्या त्या जे सर्कल आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, डार्क करायचं आहे. नंतर प्रश्नपत्रिका कोड ते सगळं तिथे इन्फॉर्मेशन दिली जाते, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढे दिले प्रश्नपत्रिका जे मालिक आहे म्हणजे सेट कुठला ABCD वगैरे अशा पद्धतीने सगळं दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे बदल होऊ शकतात. ह्या जे आन्सर की आहे किंवा हे OMR sheet, sorry OMR शीटमध्ये थोडेसे इकडे तिकडे बदल होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. फक्त जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन पर्यवेक्षकांकडून सांगितले जाते, त्यावेळी स्टेप बाय स्टेप हळूहळू भरा, कोणत्याही पद्धतीने गडबड करू नका. समजलं नसेल तर त्या पर्यवेक्षकाला तुम्ही विचारू शकताय, 2 वेळा 10 वेळा सुद्धा विचारू शकताय, समजलं, तो तुमचा अधिकार आहे. चुकण्यापेक्षा 2-4 वेळा विचारायला बरं आहे. आणि चुकून जर तुमची काही गोष्टी झाल्या तर मग सगळ्या गोष्टी अवघड होतील, कारण की हे कोण कुठले पर्यवेक्षक किंवा अदर पर्सन चेकआउट करणार नाहीये, हे सगळं कम्प्युटराइज्ड होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
समजलं? तुमचा गोल सर्कल नसेल, अर्धा असेल किंवा बाहेर असेल तर त्याला मार्क भेटत नाहीत. एकाच वेळी तुम्ही दोन दोन सर्कल एका प्रश्नाचे रंगवलाय, म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिला प्रश्न आहे मराठी ग्रामरवरती, त्या प्रश्नाला तुम्ही पहिला उत्तर दिलाय आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला वाटलं की त्याचं उत्तर 4 आहे, तर तुम्ही परत 4 करू शकत नाही, तुम्हाला एकच ठेवावं लागेल. तुम्ही एका प्रश्नाचे 2 गोल जर रंगवले तर तुम्हाला मार्क भेटणार नाही, जरी ते बरोबर असलं तरी सुद्धा तुम्हाला मार्क भेटणार नाही. सो अशा पद्धतीने गडबड करू नका, प्रॉपर इन्फॉर्मेशन घ्या. ज्यावेळी तुम्ही शुअर अँड शॉर्ट असता त्याच वेळी तिथलं तुम्हाला जो काही प्रश्न क्रमांक आहे त्याचं तुम्हाला उत्तर अँसर जे आहे OMR शीटवरती गोल करायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर मग अँसर ऑप्शन दिलेत, इकडे क्वेश्चन नंबर, नंतर अँसर ऑप्शन दिलाय. पहिल्या क्वेश्चनला पुढे गोल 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 असे 4, म्हणजे एक प्रश्न 4 ऑप्शन असतात. सो पहिला प्रश्न म्हणून दिलेला आहे क्वेश्चन नंबर, त्याच्या पुढं अँसर की मध्ये किंवा अँसर ऑप्शन मध्ये A B C D दिलेलं आहे. मग त्या प्रश्नाचं काय उत्तर असेल त्याला बी ला गोल करायचं, दुसऱ्या प्रश्नाला सी असेल तर सी ला उत्तर करायचं, तिसरा प्रश्न येतच नाही तर तो स्किप करायचा आहे. जे प्रश्न येत नाहीत ते स्किप करा. आणि पुढे मी तुम्हाला सांगेन की जे काही OMR sheet आहे ते कशा पद्धतीने भरायचं, नंतर पेपर पॅटर्न कसा येईल आणि त्याच पद्धतीनं पेपर सोडवत असताना कशा पद्धतीनं आपल्याला पेपर सोडवायचा हे पण पूर्ण सिक्वेन्स सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. सो हे झालं आन्सर की, आन्सर जे आहे ऑप्शन, त्या आन्सर ऑप्शन बद्दल प्रश्नपत्रिका मालिका असेल म्हणजे कोड असेल, प्रश्नपत्रिका कोड असेल, त्याच पद्धतीने प्रश्न पुस्तिका कोड असेल, परीक्षा केंद्र कोड असेल, नंतर रोल नंबर असेल, अशा पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे जी तुमच्यापर्यंत सांगितलेली आहे. आता हे झालं OMR शीटवरती. आता OMR sheet कशी भरायची हे पण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट खूप महत्वाची की डॉक्युमेंट कुठले घेऊन जायचे जातात. अजून सुद्धा खूप मुलांचे प्रश्न आहेत, मी दुसऱ्या दिवशी लगेच सांगितलेलं आहे की कुठली कुठली डॉक्युमेंट लागतात की तुम्ही एक्झामला घेऊन जात असताना. काही मुलं फाईलच घेऊन जातात, सगळ्याच्या सगळे डॉक्युमेंट ढीगभर ओझं घेऊन जातात. काही गरज नाहीये तुम्हाला, तिथं तुमची बॅग आतमध्ये अलाउड नसते, तुमची बॅग स्वतःच्या ह्याच्यावरतीच, तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवरती बाहेर ठेवावी लागते, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं मी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी ऐकत जावा. हे जे तुमचं हॉल तिकीट आहे जाताना खूप महत्वाचं, हॉल तिकीट तुम्हाला 2 प्रती काढा, एक नाही 2 प्रती काढा. एक जर हरवलं इकडे तिकडे कुठे गेलं तर दुसरं मदतीला येईल, आणि दोन्ही हॉल तिकीट दोन वेगवेगळ्या कप्प्यात ठेवून द्या. दुसरी गोष्ट, जात असताना ट्रान्सपरंट पेन निळा आणि काळा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा घेऊन जायचे आहेत, इतर साहित्य कोणतेही घेऊन जाऊ नका. तिसरी गोष्ट खूप महत्वाची की ID काय घेऊन जायचं आहे सोबत, तर ओळखपत्र म्हणून तुम्हाला तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हर लायसन्स असेल किंवा अदर जे आहेत जे तुम्हाला याच्या पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत ते तुम्हाला घेऊन जायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि जे कुठले घेऊन जायचे आहेत, जे तुमचे जन्मतारीख आहे हॉल तिकीटवरती ती जन्मतारीख इकडे मॅच होईल, तो ॲड्रेस इकडे मॅच होईल, अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट असेल ओळखपत्र, तेच ओळखपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. बाकी जन्मतारीख इकडे ओळखपत्रावरती वेगळी आहे, म्हणजे प्रवेशपत्रावरती, ॲडमिट कार्डवरती, आणि इकडे तुमच्या ओळख IDचा पुरावा जो आहे त्याच्यावर वेगळी असेल तर तुम्हाला तिथं आत घेतलं जात नाही, याची नोंद घ्यायची आहे. एक झेरॉक्स किंवा 2 झेरॉक्स आणि ओरिजिनल ID सुद्धा घेऊन जायचं आहे. 2 ओरिजिनल ID घेऊन जावा आणि त्याचे 2-2 झेरॉक्स काढून घेऊन जावा. एक 2 ओळखपत्र जे की तुमचं महत्त्वाचे ते मगाशी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं तुमचं ॲडमिट कार्ड जे आहे म्हणजे हॉल तिकीट त्याची सुद्धा 2-3 प्रती काढून घेऊन जायचं आहे. आता काही मुलांचे प्रश्न होते की सर मग कलरमध्ये घेतलं तर चालेल का? बेस्टच आहे, कारण फोटो वगैरे ओळख जी आहे तुमची ती चांगली तिथं पटली जाईल आणि तुम्हाला कोणत्याही पद्धतीने त्रास होणार नाही. काही मुलांचे फोटो हे ब्लॅक वगैरे असतात, त्यामुळे ते ओळख पटत नाही आणि मग त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कलर झेरॉक्स जर असेल तर अतिउत्तम असेल, ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा चालते, पण 2-3 प्रती घेऊन जाऊ हॉल तिकीटच्या. पेन सुद्धा सांगितलेलं आहेत. आणि त्याच पद्धतीनं नाव चेंज आहे, लग्न झालंय, मॅरिड झाले, काय करायचं आहे, ज्यांचे ज्यांचे असे प्रॉब्लेम आहेत त्यांनी गॅजेट जे असते ते गॅजेट सोबत घेऊन जावं लागेल, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं गॅजेटचे एक झेरॉक्स पण घेऊन जावं लागेल आणि गॅजेट जे आहे ते ओरिजिनल सुद्धा घेऊन जावं लागेल, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं पूर्ण की एक्झामला जात असताना सोबत काय घेऊन जायचं आहे, जे अतिशय महत्त्वाचं असेल. महत्त्वपूर्ण सूचनेमध्ये त्यांनी दिलेलं आहे, हॉल तिकीटच्या खाली ज्या सूचना दिल्या त्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकताय. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की पेन आणि पॅड वगैरे त्यांनी पुरवणार, पण माझ्या मते एवढ्या सगळ्या मुलांना ॲट अ टाइम पुरवू शकत नाहीत. आणि बेंचवरती जर लिहायला गेलं आपण, त्यांनी जर पॅड वगैरे नाही दिलं तरी सुद्धा, तर ते बेंच ते खडबडीत असतात, खड्डे वगैरे असतात, त्यामुळे त्याच्यावरती तुम्हाला जर प्रेशर देऊन तर गोल एकदम नाजूक विषय असतो तो, समजलं काय म्हणतोय, आणि ते जर लाईन बाहेर गेली चुकून प्रेशरमुळे तर मग काय होणार, तुम्हाला मार्क भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक पॅड, ज्या पॅडवरती तुम्हाला काहीही लिहिलेलं नसावं, एकदम क्लिअरमध्ये घेऊन जायचं, याची नोंद घ्यायची आहे. घड्याळ, स्मार्टवॉच वगैरे वगैरे वगैरे, स्मार्टफोन वगैरे वगैरे, बर्ड्स वगैरे काहीही घेऊन जायला परमिशन नाही आहे. हे थोडक्यात सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता दिलेली आहे. आता खूप महत्त्वाचा विषय, त्यानंतर जाता जाता एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल थोडक्यात सूचना देतोय. तर सुधारित तात्पुरती निवड यादीमधील केवळ निवड झालेल्या 315 उमेदवारांचीच मूळ कागदपत्र पडताळणी दिनांक 10/1/2025 रोजी सकाळी 7 वाजता करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय, 11 तारखेला पेपर ठेवलाय. समजा एखादा मुलगा नागपूरवरनं छत्रपती संभाजीनगरला येणार, छत्रपती संभाजीनगरवरनं मुंबईला पेपरला जाणार 11 तारखेला, कसं होणार सांगा. त्यामुळे इतर दिवसात जे स्पेस होता त्याचा यांनी वापर केला नाही. आणि दुसरी गोष्ट, एक डिपार्टमेंटचं दुसऱ्या डिपार्टमेंटला काहीच माहित नाही, त्यामुळे यांच्यामध्ये सुसूत्रता नसल्यामुळं हे सगळे मोठे प्रॉब्लेम येतात. आता काही मुलांचे मला मेसेज आलेत, मुलांचे सुद्धा मेसेज आले, सर असं असं कसं काय, 10 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठेवलंय आणि 11 तारखेला आमचा मुंबईचा पेपर आहे, काय करायचं सांगा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आता ह्याने घेतले म्हणलं तुम्हाला जावंच लागेल, काही पण करून तिकडून इकडे तुम्हाला यावंच लागेल. तर 315 उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणी दिनांक 10/1/2025 रोजी सकाळी 7 वाजता करण्यात येणार आहे. कारागृह शिपाई पदावर निवड झालेल्या 315 उमेदवारांनी दिनांक 10/1/2025 रोजी सकाळी 7 वाजता पोलीस मुख्यालय, mill corner, doctor Babasaheb Ambedkar road, Chhatrapati Sambhajinagar येथे मूळ सर्व कागदपत्र प्रमाणपत्रे तपासणी करण्यासाठी खालील नमूद कागदपत्रांसह हजर राहणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 6 महत्त्वाचे कागदपत्रे दिलीत. याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा डॉक्युमेंट आहेत, ते पण तुम्हाला मी कंटिन्यू सांगणार आहे आणि याचा सुद्धा उपयोग सीपी मुंबईच्या कागदपत्राच्या वेळी तुम्हाला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आत्ताच सांगतोय की तुमचं हॉल तिकीट दोन्ही फिजिकलचं आणि लेखीचं हे खूप महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याचे 4-4 सेट ज्यावेळी हॉल तिकीटचं परिपत्रक आलेलं होतं त्याच वेळी सांगितलेलं आहे, 4-4 सेट वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्या, कारण नंतर तुम्हाला हे हॉल तिकीट असणं गरजेचं आहे. MSFच्या वेळी सुद्धा लागतं आणि जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर त्यावेळी पण लागतं. त्यामुळे एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करतोय, हे एकच रिझन आहे की तुम्हाला भविष्यामध्ये कोणताही त्रास व्हायला नको. सो बघा कागदपत्र काय सांगितले तर उमेदवारास स्वतःची ओळख पटण्यासाठी passport, PAN card, Aadhaar card, वाहन परवाना, निवडणूक ओळखपत्र हे सगळं घेऊन जावं लागेल. जे मगापासून सांगितलं ते पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, वाहन परवाना असेल, निवडणूक ओळखपत्र असेल, यातले जेवढी मॅक्झिमम डॉक्युमेंट असेल ते सगळेच्या सगळे तुम्हाला घेऊन जायचे आहेत. सर्व मूळ कागदपत्र व प्रमाणपत्र. आता ह्याचा अर्थ काय सांगा, सर्व मूळ कागदपत्र आणि प्रमाणपत्र. तर तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरत असताना ज्या ज्या कास्टवरती तुम्ही दावा केलेला असतो किंवा जे जे काही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशनवरती तुम्ही दावा केलेला असतो किंवा समांतर आरक्षणावरती तुम्ही दावा केलेला असतोय, म्हणजे स्पोर्ट्स असेल, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल किंवा सगळं, तर तुम्हाला सगळेच्या सगळे डॉक्युमेंट जे तुम्ही फॉर्म भरत असताना अपलोड केलेले असतात किंवा दावा केलेला असतो ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. ओरिजिनल प्लस 2-2 3-3 सेट घेऊन जावं लागेल. तर तिसरा मुद्दा, सुस्पष्ट दिसतील अशा कागदपत्र व प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती. ते मगाशी बोलू तेच, जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याचे सुस्पष्ट दिसतील असे झेरॉक्स मारायचे आहेत आणि ते छायांकित करून तुम्हाला म्हणजे ॲफिडेविट करून तिची सत्यप्रत म्हणून तुम्हाला घेऊन जावे लागते, याची नोंद घ्यायची आहे. ओरिजिनल प्लस झेरॉक्स आणि ॲफिडेविट करून तुम्हाला घेऊन जायचं आहे. किंवा त्याच पद्धतीने आपले जे शाळेतील शिक्षक वगैरे असतात ते सुद्धा करून देतात, तिकडे जाऊन तुम्ही घेऊन जायचं, याची नोंद घ्यायची आहे. तर चौथा मुद्दा, उमेदवाराने कारागृह शिपाई भरती करता येताना शारीरिक चाचणी व लेखी चाचणीचे बघा लेखी चाचणीसाठी देण्यात आलेले प्रवेशपत्र घेऊन यायचं आहे. जे मगापासून सांगतोय मुंबईवाल्यांना, 4-5 दिवस झालं सांगतोय की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी, आता हे छत्रपती संभाजीनगरचं जरी असलं तर आता मुंबईला असलो किंवा महाराष्ट्रातील कोणतीही पोलीस भरती असू किंवा कोणती भरती असू दे, हे लागतंयच. उमेदवाराने कारागृह शिपाई भरती करता येताना शारीरिक चाचणी व लेखी चाचणी करता जे प्रवेशपत्र देण्यात आलेले होते ते तुम्हाला घेऊन यायचं सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मुंबईला भविष्यात प्रॉब्लेम येणार, लक्षात ठेवा, जर तुम्ही आता आपल्या मेसेजकडे दुर्लक्ष केला तर. त्या पद्धतीने पाचवा खूप महत्वाची गोष्ट आहे, कारागृह शिपाई पदाचे आवेदन अर्जाची सुस्पष्ट प्रत. बघा जे फॉर्म भरलेला होता तुम्ही स्टार्टिंगला, तो ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा तुम्हाला त्याची झेरॉक्स प्रत घेऊन यायला सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि सहावा मुद्दा आहे पासपोर्ट साईजचे 3 फोटो. इथं 3 फोटो सांगितले, तुम्ही 6 फोटो घेऊन जायचे, त्याची नोंद घ्यायची आहे. हे झालं छत्रपती संभाजीनगरबद्दल जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे की मुलांची शंका होती की सर कधी आहे, तर 10 जानेवारीला आहे, 11 तारखेला लगेच मुंबईचा पेपर आहे, 12 तारखेला लगेच मुंबईचा पेपर आहे.
अशा पद्धतीनं जे काही महत्त्वपूर्ण सूचना होती की मुंबईची जे काही हॉल तिकीट आहे, जे चालक असेल, कारागृह असेल, मुंबई असेल, त्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीनं पुढं सोबत घेऊन काय जायचं आहे, डॉक्युमेंट कुठले घेऊन जायचं, हॉल तिकीट सोबत काय काय घेऊन जायचं आहे, काय काय नाही, त्याच पद्धतीनं OMR sheet कशा पद्धतीने भरायचे आहे, चुकलं तर काय होणार आहे, तर चुकलं तर तुम्हाला तुमचे मार्क दिले जाणार नाही, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं then Chhatrapati संभाजीनगर कारागृहाचं हे कागदपत्र तपासणी आणि इतर इन्फॉर्मेशन सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत आता मी शेअर केलेलं आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर एक विनंती करतोय, आपल्या पहिला ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि इतर जी इन्फॉर्मेशन आहे छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत असेल किंवा मुंबई पोलीसच्या बाबतीत असेल तर सगळी जी डाटा असतो तो सगळा डाटा फ्रीमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिला जातोय. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळी इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागतील. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेत, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. यानंतरचा व्हिडिओ असेल की शेवटच्या 4 दिवसामध्ये आपल्याला मुंबई पोलीससाठी, मुंबई पोलीस म्हणून निवडून येण्यासाठी काय करावं लागेल किंवा निवड यासाठी काय करायला पाहिजे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.